तर कसं होईल उद्या उद्या भविष्यात आहे का?
जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7, त्याचबरोबर कल्याण पश्चिमचा 384 जनतेचा आमदार आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री. आज माझ्या डोक्यात टोपी नाही आहे, कारण का हिंदू धर्मामध्ये असं सांगितलं जातं का घरामधलं कोणी मृत्यू झाल्यानंतर सुतक पाळायचं असतं, त्या अनुषंगाने टोपी घातलेली नाही आहे. तर माझे चुलते काल देवाज्ञा झाली त्यांना सकाळी 10 वाजता, तर त्या क्षणापासून टोपी वापरत नाही आहे. तर पण समस्या मी घेत चाललेलो आहे. काल रात्री पण घेतलेत, मुंडे पोलिसांच्या पण भेटलो धोलवडमध्ये, आता पुन्हा त्यांना भेटायचं आहे. त्यांची पण एक आयुर्वेदिक मेडिकल समस्या होती, ती पण आपण जाणून घेतली. पुन्हा आपण भेटणार आहोत. आणि आता माझ्याकडे आलेत देवकर बाबा
रोहिदास गंगाधर देवकर.
रोहिदास आवाज बोला पूर्ण.
गंगाधर देव. रोहिदास गंगाधर देवकर.
वय किती?
वय 70.
70. आई तुम्ही पुढे या जरा, खुर्ची घेऊन या पुढं.
पदर गेला तो.
हां, नाव काय आई तुमचं?
लक्ष्मी रोहिदास देवकर.
वय किती तुमचं?
60.
60. अच्छा अच्छा. बाबा सगळं मला माहिती सांगितलेली आहे, आता थोडक्यात सांगा. आणि आपण हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेली आहे, तर त्याची तारीख पुढे आता तुमची मुलगी सांगेलच. आता थोडक्यात सांगा काय तुमचा प्रकरण आहे ते.
ही माझ्या वडिलांकडून फसून खरेदी करून घेतली होती. इन्स्पेक्टर होता त्या दोन बायकांच्या नावावर.
इन्स्पेक्टर होता तो.
हां.
इन्स्पेक्टरचं नाव काय?
केरू हनुमंता देवकर.
केरू हनुमंता देवकर.
देवकर.
म्हणजे तुमच्याच नातेवाईकमध्ये होता तो का?
हा, देवकर.
देवकरच होता तो, इन्स्पेक्टर होता.
हो.
म्हणजे कधीच्या कधी?
82 सालची गोष्ट.
1982 साली. आणि मग त्याच्या नावावर त्यांनी खरेदी खत करून घेतलं.
त्याच्या बायकांच्या नावावर, दोन बायकांच्या नावावर.
त्याच्या नावावर नव्हतं केलं? अच्छा, तुमच्या वडिलांकडून त्याच्या दोन बायकांकडे खरेदी खत केलं.
त्यांनी दोन बायकांच्या त्याच्या एका बायकोचं बापाचं नाव लावलं एका बायकोला आणि तिला स्वतःचं नाव लावलं.
हां.
म्हणजे विठ्ठल बाप
अच्छा, मग त्यावेळेस त्याला त्या इन्स्पेक्टरला दोन बायका होत्या.
हा.
मग त्या दोन बायका असल्यामुळे त्याच्यावर पैसे खरेदी खत झालं आणि खरेदी खताचे पैसे दिले का त्या इन्स्पेक्टरने?
पैसे तुम्हाला नंतर देतो दादा. आणि तिकडून आल्यानंतर मग वडील मागायला लागले तर तो आज देऊ उद्या देऊ असं टाळाटाळ करीत नाबर आला त्या पैशा.
म्हणजे 1983 पासून?
हा, 82 पासून.
82 पासून. पण खरेदी खत झालं होतं, सातबाऱ्यावर त्या दोन बायांची नावं लागली होती, लावून दिली होती.
हो आणि मग तो पैसे देत नाही म्हणून वडिलांनी लगेच त्याच्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट केली.
हा.
महाराष्ट्र राज्य गृहमंत्री, मुख्यमंत्री, नारायणगाव पोलीस स्टेशन, DSP यांना फसवणुकीचा अर्ज दिला.
हा. हम्म. हम्म. हम्म, हम्म. आता ते मला एक पेपर दाखवला होता, एक मिनिट, मिनिट, तारीख विचार कधीची?
Hello hello.
बर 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 वकिलांना फोन करा. बरं, चालेल चालेल चालेल.
ठेवा ठेवा, फोन ठेवा, चला.
आणि
तर तुम्ही मला तो मागाशी पेपर दाखवला होता, पेपरला पण दिले होते ना ऍड, जाहिरात?
हा, वडिलांनी.
वडिलांनी दिले ना? तो पेपर आहे का?
आहे ना.
दाखवा बरं तो. चालेल. बघ ना. ह्या पेपराची तारीख दाखवा.
ही राष्ट्रतेज.
पेपरचं नाव कुठलं आहे? उघडा सगळं, सगळा पेपर उघडा.
त्यांच्या खोट्यानं चौकल्या.
सगळा उघडा. मला पूर्ण पेपर पाहिजे आणि पेपरावरची तारीख पाहिजे. राष्ट्र तेज, बाप रे, किती जुना पेपर आहे. पत्रकार, आठवते का राष्ट्र तेज? हे राष्ट्र तेज त्यावेळेस 1 रुपयाला भेटत होतं, 4 पानं होती. तारीख काय याच्यामध्ये? तारीख कुठे आहे? अच्छा, पुणे, रविवार दिनांक 21 नोव्हेंबर 1999. ओके, म्हणजे एवढे दिवस ते पैसे तगादा लावत होते, दिले नाही त्यांनी.
नाही,
आणि ही मग बातमी लाभली त्यांनी मग तुमच्या वडिलांनी?
नाही नाही ही किती, ही तर नंतरचा भाग आहे.
हा, बघू ना बातमी तर बघू.
3 5 83.
1999. सर्व लोकांस, विशेषतः गाव मौजे वडगाव आनंद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. बारी लागलेली या ठिकाणी, कारण का या गावातली लोक एकत्र राहत नाहीत, एका गोळ्या गुन्हा गोविंदांनी भेटत नाहीत. ह्या गावातल्या बऱ्याच लोकांच्या समस्या माझ्याकडे आलेल्या आहेत. त्याचबरोबर आत्ता सध्या माझ्याकडे पण आनंद वडगावचे चौगले आहेत, यांची पण मोठी समस्या आर्थिक फसवणुकीची. आज मी जुन्नरमध्ये येऊन हे पाहतोय, मौजे वडगाव आनंद, तालुका जुन्नर येथील जमीन जुना गट क्रमांक 1446 म्हणजेच नवीन गट क्रमांक 250चे बाबतीत आमचे अशील व विठाबाई बाप धोंडू वाळुंज आणि दत्तात्रय महादू चौगले यांच्यामध्ये जुन्नर येथील दिवाणी कोर्ट अनुक्रमे 279 85 ब नाव ताबे. हे वाचून घ्या तुम्ही, आलेलं आहे. ही नोटीस पत्र प्रेस नोट ही 1999 साली केलेली आहे. त्याच्या आधी काय केले बाबांनी, तुमच्या वडिलांनी?
वडिलांनी फसवणुकीचा अर्ज केलेला आहे.
हा तो दाखवा.
आमचा दत्तू महादू चौगुले इकडे.
सगळे आले.
हे केलं मागून त्याच्या नाव.
हे वाचा. घर भंगार.
चौगल्याचं घरही भंगार आणि त्याच्या सगळं.
दत्तात्रयला का तिच्या यायला स्वतः
त्यांनी काय केलं, वडिलांनी फसवणुकीचा अर्ज केल्यानंतर तो अर्ज.
तो अर्ज दाखव, अर्ज दाखव ना, अर्ज दाखव ना. आपण कागदोपत्री चाललोय ना, आपण हायकोर्टात गेलो की नाही? जुन्नर कोर्टामध्ये आपल्याला काय भेटलं का?
नाही नाही, जुन्नर कोर्टात जी चालू आहे ते दुसऱ्या मुद्द्यावर गेलोय आपण तिथं.
नाही भेटलं. चालू आहे ना, पण किती वर्ष चालणार जुन्नर कोर्टामध्ये? तुम्ही कधीपासून तुमच्या वयाच्या किती वर्षापासून तुम्ही केस लढताय?
आणि वयाच्या मी आता वडिलांच्या मागं लढतोय ती.
लढतोय नाही का?
हा,
आपल्याला ते पोलीस स्टेशनला त्यांनी केलेली तक्रार आहे ना वडिलांनी तुमच्या.
ती 3/5/83ची.
ओके, हां, हे जरा स्पष्ट दिसतं असं आहे का?
हा, हे इकडलं हा, योग्य तो न्याय आणि गंगाधर शपथ संरक्षण नाही.
गंगाधर श्रीपद देवकर.
हा, वडील.
हा गंगाधर कोण? तुमचे वडील. वडगाव आनंद, तालुका जुन्नर. योग्य तो न्याय व संरक्षण मिळण्याबाबत.
हे पोलीस.
ओके, लेटर आलेलं आहे.
हा, त्यांचं वरून लेटर आलेलं आहे. हा
अच्छा, हे तुम्ही अर्ज वडिलांनी अर्ज केल्यानंतर.
हा
ओके, हे मला वाटतं नाही का त्यावेळेस टायपिंग करून ते बनवलेलं आहे, बरोबर ना?
हा, त्यावेळी तर हे सुविधा नव्हती एवढ्या.
असू द्या, जनतेला वाचू द्या, थोडं तुटक मुटक आहे थोडं. ह्या अर्जाबद्दल आपण समजून सांगा बाबा.
काय फसवणूक खरेदी खत करून पैसे देतो म्हणून.
हां, ह्या अर्जाबद्दल जो अर्ज केला होता ना तो अर्ज थोडा वाचून दाखवा जरा तुम्हाला, कारण याच्यात काय मला वाचता येत नाही.
हा, आणि मलाही नाही वाचता येत, कारण मलाही दिसायला कमी झाले.
नाही ना? हो ना.
हा, फसवणुकीचा अर्ज केलेला आहे.
थोडक्यात हा आपण दिनांक, हे दिनांक आपल्याला कळते 3/5/83 आहे, बरोबर?
हा हा, ते काय योग्य तो न्याय व संरक्षण मिळणे बाबा.
हां, म्हणजे त्यांनी संरक्षण मागितलं होतं न्यायाचं, त्याच्यामध्ये पोलीस उपमहानिरीक्षक कोल्हापूर परीक्षक याचिकाकर्ता.
आणि हा कोल्हापूर परिक्षेत्र यांचं.
अच्छा, म्हणजे यांनी प्रोटेक्शन पण दिलं होतं.
हा, तर त्याच्यानंतर वडिलांनी फसवणूक आणि हे एवढे त्याच्या पोच पावत्या आहेत, कोणाला कोणाला पाठवलं त्या.
अच्छा, बरोबर. आता बाबा मी काय बोलतो तुम्हाला, ते राहू दे.
आणि नंतर ही फसवणुकीची फौजदारी दाखल केलेली आहे.
हे आपण सगळं कायदेशीर चालले आहे की नाही?
हा, हो हो.
आता ही केस न्यायप्रविष्ट आहे, बरोबर ना?
2010ला मारला होता.
तर हायकोर्टामध्ये काय आपली किती वेळा हायकोर्टामध्ये कोणी आपली केस घेतली आहे?
धपक्या वाळू तो संजय
रोकडे वकील.
रोकडे वकिलांनी.
देवकर,
कोणी रोकडे वकील करून दिलं तुम्हाला?
ते गुजरातला
नाही बाबांनी.
नाईक बाबांनी, जो मी आहे तुमच्या समोर बसलोय तो.
मोठी
आणि आपली भेट कधीपासूनची, कधी आपण मागे भेटलो होतो का?
2010ला मारलं.
हा, आपण तिथं त्या पुलापाशी रात्रीचं.
पर वावरातून आम्ही नव्हतो.
भावे भेटले होते, भावे सर है ना?
हा हा, बावीस सर. हा, नाही, आज आज पहिल्यांदा.
मी भेटलो का तुम्हाला? मी कधी भेटतोय तुम्हाला? पहिल्यांदा भेटतोय. हां,
आणि ह्या जमिनीच्या जी किमती आहेत.
सांगायचं तात्पर्य असं आहे का, हे जे बाबा आहेत देवकर बाबा, यांच्या गावामध्येच काही लोकांनी यांना यांच्या वडिलांना फसवलं. वडिलांनी व्यवहार व्यवस्थित केला, पण पैसे दिले नाहीयेत व्यवहाराचा जे आर्थिक
नाही, त्याच्यामध्ये असं 1,70,000 ठरली होती. खरीद खतावर 17-17 हजार रुपये किंमत लिवली.
हा, जे काय ते, पण त्यावेळेस जरी 17,000 दिले असते तरी आपण गोष्ट वेगळी होती ना.
नाही ना दिले ते, दिला नाही.
ते पण दिले नाही. हा, तर एक रुपये न देता त्यावेळेस पहिले लेणं देणं व्हायचं वगैरे. आणि म्हणजे तो पोलीस होता,
इन्स्पेक्टर होता.
इन्स्पेक्टर ना. मग पोलिसांनी सदरक्षणालय खलनिग्राह, बरोबर ना? जर पोलीस लोक जर अशी त्यावेळेस करत होते, मग आताची करत नाहीत का? आताची करतात. तर तुम्हाला प्रोटेक्शन पण नाही भेटलंय, तुमच्यावरती खटले दाखल झाले, तुम्हाला मारझोड झाली है ना, जेव्हा ते ताबा घ्यायला आल्यानंतर. मग त्यावेळेस पोलिसांनी काय सहकार्य केलं तुमचं?
पोलिसांनी काय सहकार्य केलं पोलिसांनी काही सहकार्य
नाही ना, नाही सहकार्य केलं. जे ह्या वयामध्ये पोलीस स्टेशनमधून पण काय सहकार्य भेटलं नाहीये, कारण का कोणतरी भामटा आहे. आणि आता जी जागा आहे ती चौधरीच्या नावावरती आहे.
त्यांनी घेऊन मग यांनी वडिलांनी जो अर्ज केला का, अर्ज केल्यानंतर त्या बायको सावित्राबाई किरू देवकरच्या नावावर जे क्षेत्र होतं ते दत्तात्रय मालच्या नावावर फिरवलं, कारण आपली नोकरीवर गदा येईल म्हणून.
हा, हा, वदाई बरोबर. हा,
मग त्याच्या नावावर फिरवलं, म्हणजे विठाबाई बाबून धुवाळू आणि दत्तात्रय माल चौगुलेच्या नावावर झालं.
चौगुलेच्या नावावर.
त्याच्यानंतर तो इन्स्पेक्टर 91ला वारला.
वारला.
त्या 91च्या नंतर त्या दत्तात्रय महाजन ती जमीन संजय गुरुच्या नावावर परत फिरवली.
परत फिरवली.
फक्त कागदोपत्री आणि बिनताब्याची
कागदोपत्री चालू आहे. जागात कोणाकडे? जागा तुमच्या ताब्यात आहे.
हा, ही बिनताब्याची सगळी खरेदी करते.
म्हणजे जर केस न्यायप्रविष्ट आहे तर आधी त्यांना त्या जागेवरती येणं अधिकार नाहीये.
हा.
कोर्ट काय निकाल लागेल तिथून पुढचं पुढे.
त्यांनी ते दावे मग ह्या दत्तात्रय महादूचा जो बाप आहे त्याला मुक्तर देऊन ते 279 85 280 85 दावे जुन्नर हायकोर्टात लावले, जुन्नर कोर्टामध्ये.
बरोबर.
तिथं त्यामध्ये कोर्ट कमिशन मोजणी मागितली त्यांनी आणि खरेदी खताप्रमाणे हिस्से पाडून मिळावे.
ऐका जुन्नरकर, आपल्या शिवजन्मभूमीमध्ये जुन्नरकर तुम्ही राहताय ना, तुमच्या जुन्नरकर शिवजन्मभूमीमध्ये अशा गोष्टी होत आहेत. बोला.
आणि ते खरीद खताप्रमाणे हिस्से पाडून मागितल्यावर तिथं कोर्ट कमिशन मोजणी झाली. ते सगळं रेकॉर्ड वस्तुस्थितीप्रमाणे कोर्टापुढं आलं. त्याच्यामध्ये प्रतिवादीचा ताबा आहे, वादीचा ताबा नाही, हे सगळं उघड झालं तिथं. आणि त्याच्यामुळे कोर्टाने त्यांचं म्हणणं रिजेक्ट त्याच्यानंतर परत त्यांनी 2 वेळा अर्ज केले का मोजणी चुकीची झाली.
रिजेक्ट केलं. बरोबर.
आणि
माफी मागतो, माझा डाटा संपला म्हणून मी हॉटस्पॉट घेतलेला आहे. तर काका थोडक्यात सांगा बाबा, जेणेकरून सगळ्यांना कळेल. आणि आपली कोर्टात हेअरिंग चालू आहे, बरोबर ना? तर मी शिवजन्मभूमी जुन्नरच्या लोकांना आव्हान करेल, जे समाजसेवक आहेत त्यांना आव्हान करेल, राजकारण्यांना करणार नाही, कारण का मला ह्या प्रकरणामध्ये राजकीय वास, घाण वास येतोय. तर त्या राजकीय लोकांनी याच्यामध्ये इन्व्हॉल्व न व्हावे आणि होत असेल तर सामाजिक जनतेने, सामाजिक संघटनाने यांची दखल घ्या देवकर बाबांची. आनंद वडगाव एक फेमस गाव आहे, तिथे नामांकित बैलगाड्यांच्या 12 बैलगाड्या शर्यती पण काय बैलगाडा मालक राहतात नामांकित आहे की नाही, आणि महाराज पण आहे त्या ठिकाणी. तर तुम्ही एक लक्ष घालणं गरजेचं आहे की बाबा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या गावामध्ये अशा काय धोकाधडी होऊ राहिल्यात. आज त्यांच्यावरती देवकर बाबांवरती, उद्या तुमच्यावरती होणार आणि याला पाठबळ फक्त राजकीय पक्षांचं आहे. दिसतंय मला माझ्या नावावरती काही गोष्टी आल्यात, पण पुरावा आला तर मी त्याचं नाव पण ओपन करेल, नाव जाहीर करेल, कोणत्या पक्षाचा तो कार्यकर्ता आहे, कोणत्या पक्षाचा तो पदाधिकारी आहे. तर आता मी एवढंच दाखवतो, ही केस न्यायप्रविष्ट आहे. पुढच्या हेअरिंगला मी तुमच्यासोबत कुठं असणार आहे? मुंबई हायकोर्टामध्ये. बरोबर माऊली? आई तुम्ही पण या, दोघं पण या, यांना घरी ठेवू नका. ओके, तुम्ही या. आता आपण थोडक्यातच घेतोय, पण तुमच्यावरती अन्याय होतोय हे तुम्ही ॲक्सेप्ट करताय ना? तर जनतेला सांगा. आता हे जनतेला सांगून नाही, आता तुम्ही जनतेला सांगा. आज तुमच्यावरती अन्याय होतोय, देवकर बाबावरती अन्याय होतोय, उद्या नाईक बाबावरती अन्याय होईल, उद्या ज्या आडनाव जेवढी शिवजन्मभूमी जेवढी आडनाव आहेत त्यांना त्यांच्यावरती अन्याय होणार. मग त्यावेळेस जाणार कुठं तुम्ही लोक? आता उठणं, जागरूक होणं गरजेचं आहे, असं आवाहन करा जनतेला.
सांगा ना.
बोलणार आहे यांना माहिती आहे ना.
नाही, जनतेने जागृत होणं गरजेचं आहे, कारण आपण पाहतोय म्हणजे मस्साजोगमध्ये काय चालू आहे तिकडे, का म्हणजे एका सरपंचाची हत्या झाली, संतोष देशमुखची.
आज तुमच्यावर संतोष देशमुख, हा बरोबर, हा
असेच प्रकार इकडे सुद्धा आपल्याकडे होऊ लागलेले आहेत.
बरोबर,
कारण हे जे 2 नंबरवाले आहेत ना, आता हे 2 नंबरवाल्यांची नावं दाखवायची आणि पुढारी त्यांच्या पाठीमागं, असं करून गरिबांच्या जमिनी लुटायचं काम चालू आहे.
त्यांच्या पाठीमागे तुमच्यावरती हल्ला झाला त्यावेळेस तुम्हाला वाटलं असं, आता तुम्हाला वाटतंय का मी संतोष देशमुख बनलो असं त्यावेळेस तुमच्यावरती मारलं, मारा अटॅक झाला त्यावेळेस?
अहो तेच चाललंय ते, पण हे झाल्यामुळे यांचं जरा थांबलंय कुठेतरी.
थांबले ते. हो,
नाही तर हे आहे ना, हे त्याच पद्धतीचं राजकारण आहे.
तुमच्या पोराचं डोकं बिकं फोडला होता,
हा, मग ते पाठीमागे झालं ना, ते
मग तुम्ही बघताय का त्यावेळेस त्यांना संतोष देशमुख तुमचा मुलगा झाला असता आहे ना?
तेच डोक्यात होते त्यांच्या, का मग याच्यामुळे मग इकडे यांचं लक्ष बाजूला राहील आणि मग आपल्याला हे इकडं रान मोकळं होईल असं.
हा, बाजूला राहील, रानमोके. म्हणजे जुन्नर शिवजन्मभूमीमध्ये कोण आका आणि कोण बोका, बरोबर ना? या आका बोकांनी सावध राहा, जनतेला त्रास देऊ नका. गेले जुने दिवस, कंट्रोलमध्ये राहावा. आणि त्या आक्या बोकांनी ह्या देवकर कुटुंबांना त्रास देऊ नये. या माऊली आहेत, काय तुम्ही वाईट केलं हो लोकांचं? हा, काय वाईट केलं म्हणून लोक तुमचं वाईट करू राहिलेत, बरोबर ना?
बरोबर आहे ना, जे चांगले आहेत त्यांच्याच मागे लोक लागायला, वाईटाच्या नाही लागत.
हा, वाईटाचे नाही लागत, वाईट लगेच हे करणार ना.
हा बरोबर.
आता यांच्यासोबत नाईक बाबा आहे एक वर्षापासून, पण हे कॉन्टॅक्टमध्ये नव्हते. यांनी वकील जो मी दिला होता तो कंटिन्यू करतात ते आणि आपण वकील हायकोर्टामध्ये करतो. हायकोर्टाच्या वकिलाकडून आपण हे कामकाज करून घेतोय. तर पुढची जी हेअरिंग हे समजेलच, तर पुढच्या हेअरिंगच्या वेळेस मी स्वतः तुमच्याबरोबर हायकोर्टामध्ये हजर राहील आणि मला पाहायचं आहे समोरचा कोण उपस्थित राहतोय आणि तो चौधरी आहे कोणी, बरोबर ना? आता कोण आहे?
चौधरी.
चौधरी.
त्याचा तो एक
जो सातबारा चौधरी येतो.
चौधरी आणि त्यांनी आता मुक्त्यार याला दिलेली ती.
ते चौधरी यांना मी तुम्हाला जर चौधरी यांच्याशी काय बोलायचं असेल, चौधरींना माझ्याशी काय बोलायचं असेल तर माझा नंबर असतो, त्या नंबरवर फोन करा आणि चौधरी तुम्ही भेटा. अशा कुणाच्याही प्रॉपर्टी घेऊ नका. प्रॉपर्टी घेताना विचारपूर्वक करा आणि हा कोण चौधरी आहे याची पण आपण चौकशी करू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.